बहुजनांचे नेते, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य प्रवक्ते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार गोपीचंद पडळकर साहेब, युवा मंच, रायगड. कोकणात मोठ्या प्रमाणात भातशेती केली जाते. वारंवार बदलत्या हवामानाचा फटका भातशेतीला बसलाय. पाऊस आणि मध्येच पडणाऱ्या उन्हाचा परिणाम भातशेतीवर दिसू लागलाय. लांजा तालुक्यातील अनेक भागांमध्ये भात रोपांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. करपा रोगामुळे भात रोपांची पाती पिवळी पडू लागली आहेत. यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. उपाययोजना न केल्यास भात पिकाच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर पाहणी करून उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
भातशेतीला हा करपा रोगाचा प्रादुर्भाव होतोय, काय सांगाल?
तर खरोखरच आम्ही जे शेती आता केलेली आहे, जूनमध्ये लावलेली आहे, परंतु ते आता करपे रोगामुळं तिचा सत्यानाश झालेला आहे. तेव्हा तुम्ही खरोखरच येऊन पाहणी करावी. आम्ही शेतकरी बुवा शेती करतो, त्या शेतीत काय निघाले किंवा कसं उडं पुढे आम्ही काय करू शकतो. आमचं शेतीवर जगणं असतं ना शेतकऱ्यांचं, तर तुम्ही ती पाहणी करावी, येऊन प्रत्यक्ष बघावं.
पावसाचं काय वातावरण?
पाऊस पाऊस बराच लागला ना, त्याच्यामुळं शेती वाहवली, पण असं नुकसान झालं.
आता उन्हाचा काय त्रास?
आता उन्हाचा करपा रोग पडलेला आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं शेती गर्भातच ही झाली. त्याच्यामुळं ती ना आता पुढं जगणं कठीणच आहे. म्हणजे शेती नाही तर काय आम्ही खाणार का शेतकरी? तर तुम्ही येऊन त्याची पाहणी करावी, एवढंच इतकं मी बोलतो. माझं नाव बालकृष्ण काशीराम पाष्टे, तालुका लांजा, जिल्हा RATNAGIRI.